कौन बना के देना?
अफाट गर्दी उसळली होती नागपूरच्या धनवटे मंदिरात. मिनी दादा कोंडके उपाधी मिळाली, होता तुम्हाला सूर्यभानाचा साथ. आमचे गुरुवर्य सूर्यभानजी शेंडे यांनी जेव्हा त्या ठिकाणी सामना लावला आणि त्यांना त्या ठिकाणी उपाधी मिळाली मिनी दादा कोंडके असं श्रीराम शाहीरला म्हणाले लोक म्हणायचे. म्हणून तसेच आमचे परममित्र मयूर दादा नागदेवे यांच्याकडनं सुद्धा आमच्या पार्टीला 100 रुपयाची भेट आली. मंडळातून सदस्य प्रणाम, धन्यवाद, लाख लाख शुक्रिया.